महिलेचा विनयभंग करणारा रिक्षाचालक गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने जेरबंद केला आहे आणि याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की दिनांक 22 जून रोजी सायंकाळी 8 वाजता पीडिता महिला सिडको स्टेट बँक चौक ते मेन रोडकडे जात असताना यशवंत व्यायामशाळेच्या जवळ रिक्षा थांबवून पीडित महिला एका रिक्षामध्ये बसली असता सदर रिक्षाचालकाने पीडित महिलेसोबत अश्लील कृत्य करून त्यांचा विनयभंग केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी सरकारवाडा पोलीस ठाण्यात पीडित महिलेनं फिर्याद दाखल केली असून या गुन्ह्याचा तपास नाशिक पोलीस करत होते. सदरचा गुन्हा अज्ञात रिक्षाचालकाने केला असल्याने त्या रिक्षाचालकाची पोलिसांकडे माहिती नव्हती. मात्र गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने आपल्या गोपनीय सूत्रांच्या माहितीनुसार तपास करून सदर रिक्षाचालक हा भारतनगर येथे राहत असल्याचं समजलं. सदरचा गुन्हा निसार शेख यांनी केलेला असून तो भारतनगर येथील रहिवासी असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने महिलेचा विनयभंग करणाऱ्या रिक्षाचालकाला जेरबंद केलं आहे. अधिक माहिती देताना पोलिसांनी असंही सांगितलं आहे की रिक्षाचालकांपासून सावध राहा. रिक्षात बसताना त्याच्या रिक्षाचा नंबर घ्या, रिक्षा योग्य दिशेनं चालली आहे की नाही ते बघा. आपल्यासोबत कोणी प्रवासी बसेल तरच त्या रिक्षाने प्रवास करा, अन्यथा एकट्याने त्या रिक्षेत प्रवास करू नये, अशा सूचना पोलीस अधिकाऱ्यांनी नागरिकांना दिल्या आहेत.
नाशिक.